लोकसभेच्या निकालानंतर महाराष्ट्रात भाजप बॅकफुटवर गेल्याचं चित्र आहे. devendra fadnaviसांनी भाजपच्या झालेल्या पिछेहाटीची संपूर्ण जबाबदारी स्वीकारत राजीनामा देण्याची तयारी दाखवली आहे. अर्थात केंद्रातून ग्रीन सिग्नल मिळाल्याशिवाय fadnavis राजीनामा काही देऊ शकणार नाहीत. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या शपथविधीनिमित्त भाजपाचे महत्त्वाचे नेते हे दिल्लीत आहेत. यावेळेला devendra fadnavis आणि amit shah यांची भेट झाली. या भेटीत नेमकी काय चर्चा झाली, amit शहांनी devendra fadnaviसांना काय सल्ला दिला आणि devendra fadnaviसांच्या राजीनामाच्या निमित्ताने महाराष्ट्रात काय चर्चा सुरू आहे, जाणून घेऊ पुढच्या काही मिनिटांमध्ये. लोकसभा निवडणुकीतील निराशाजनक कामगिरीची जबाबदारी स्वीकारून उपमुख्यमंत्री पदाच्या राजीनाम्याचा प्रस्ताव घेऊन दिल्लीत आलेले fadnavis यांनी शहा यांची त्यांच्या निवासस्थानी गुरुवारी मध्यरात्रीनंतर तसेच शुक्रवारी सात जूनला संध्याकाळी दोनदा भेट घेतली. amit shah आणि devendra fadnavis यांच्यात यावेळेला अर्धा तास चर्चा झाल्याची माहिती आहे. या भेटीत fadnaviसांनी amit शहांना उपमुख्यमंत्री पदातून मोकळं करण्याची विनंती केली आहे. आगामी विधानसभा निवडणुकीसाठी पदमुक्त होऊन जनादेश यात्रा काढून पुढचे तीन महिने महाराष्ट्र पिंजून काढण्याचा मनोदय fadnavis यांनी शहांजवळ व्यक्त केला. याआधीसुद्धा बावीस जून दोन हजार बावीसला fadnaviसांनी उपमुख्यमंत्रीपद न स्वीकारता सरकारबाहेर राहून सहकार्य करण्याची भूमिका घेतली होती. तेव्हा मोदींपासून नड्डांपर्यंत सगळ्यांनी fadnaviसांना उपमुख्यमंत्रीपद स्वीकारण्याचा सल्ला दिला होता. शहा fadnavis भेटीत काय ठरलं? amit शहांनी या भेटीत fadnaviसांना सबुरीचा सल्ला दिलाय. पंतप्रधान नरेंद्र मोदी हे तिसऱ्यांदा पंतप्रधान पदाची शपथ घेत आहेत. हा शपथविधी पार पडला की पुढची चर्चा करू, आत्ता राजीनामा देऊ नका, विधानसभेच्या निवडणुकांचा रोडमॅप तयार करा आणि तयारीला लागा, असे amit शहांकडनं fadnavis यांना सांगण्यात आले. दुसरीकडे महाराष्ट्रात fadnavis राजीनामा देणार आणि त्यांच्या जागी गिरीश महाजन उपमुख्यमंत्री होणार अशी जोरदार चर्चा आहे. अर्थातच गिरीश महाजनांनी हा दावा फेटाळून लावलाय.
अजिबात नाही. ही जी बातमी चाललेली आहे त्यामध्ये कुठलंही तथ्य नाही की मी मुख-, उपमुख्यमंत्री होणार, गृह खातं कोणाला मिळणार, कोणतं खातं कोणाला मिळणार, यामध्ये कुठलंही तथ्य नाही. ही बातमी निराधार आहे. परवाच ज्यावेळेला कोर कमिटीची मिटिंग झाली, देवेंद्रजींनी सांगितलं की ज्या जागा कमी आल्या त्याची जबाबदारी मी स्वीकारतो, तिथपर्यंत ठीक होतं. नंतर आपल्यासमोर त्यांनी सांगितलं की मग मी सरकारमधून बाहेर पडतो आणि नंतर संघटनेचं काम करतो, तीन महिने पूर्ण महाराष्ट्र मी पिंजून काढतो. पण आम्ही सगळ्यांनी त्या गोष्टीला नकार दिलेला आहे. माननीय आमचे एक अध्यक्ष आहेत बावनकुळेजी, त्यांनी तात्काळ प्रेस घेऊन आपल्यासमोर या गोष्टीचा खुलासाही केलेला आहे. आम्ही सांगितलं देवेंद्रजी संघटनेचे काम करतील आणि मंत्रिपदावर उपमुख्यमंत्री राहतील, त्यांनी कुठले राजीनामा देण्याची गरज नाही. आम्ही आम्ही स्पष्ट सांगितलेलं आहे आणि आम्ही या मतावर सर्वजण ठाम आहोत, आम्ही सर्व ठाम आहोत. आज अमितभाईंना ते दिल्लीमध्ये त्या ठिकाणी भेटलेत, त्यांचं काय चर्चा झाली मला माहीत नाही, पण आम्ही या बाबतीमध्ये पक्षश्रेष्ठींना सांगणार आहोत. दिल्लीला आम्ही परवा शपथविधीला जाऊ, त्यावेळेला आम्ही वेळ घेणार आहोत आणि आम्ही कोर कमिटीची जी टीम आहे ती पक्षश्रेष्ठींना भेटून जर गरज असेल तर, तर आम्ही त्या ठिकाणी त्यांना आमच्याही भावना सांगणार आहोत. पण देवेंद्रजींनी कुठेही राजीनामा देण्याची गरज नाही, ते सक्षम आहेत, ते संघटनाही सांभाळू शकतात आणि ते सरकारमध्ये राहू शकतात.
विधानसभा आणि विधान परिषदेतील भाजपाच्या सर्व आमदारांची बैठक मुंबईत होतीये. या बैठकीत उपमुख्यमंत्री devendra fadnavis आणि प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे हे मार्गदर्शन करणार आहेत. fadnavis हे राजीनाम्याबद्दल त्यांच्या प्रस्तावाबाबत पक्षश्रेष्ठींनी त्यांना काय सांगितले याबाबतची माहिती या बैठकीत देणार आहेत. त्यामुळे पुढचे काही दिवस हे महाराष्ट्राच्या राजकारणात अत्यंत महत्त्वाचे ठरणार असून फडणवीसांच्या हालचालींकडे सगळ्या महाराष्ट्राचे लक्ष लागलेले असेल. फडणवीसांचा राजीनामा दिल्ली मंजूर करणार का, याबद्दल तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर ते आवर्जून सबस्क्राईब करा.